आज चाललेलं आहे आपला आंबा उतरवायचं काम. आणि बघा हा भाऊ एक आंबा उतरतोय. मस्तपैकी बादली भरली आहे आणि बादलीतून कैऱ्या खाली आता उतरून घ्यायच्या आहेत. इकडं वरती खूप साऱ्या कैऱ्या आहेत, पण खूप उंच कैऱ्या आहेत शेंड्याला, तर त्या काही नीट काढता येते नाही आहे. तर चाललंय बघा असं आंबा उतरवायचं काम. हे बघा, एक एक बादलीत क ते एक एक कैरी झेलण्यापेक्षा आपली फुल बादली भरून आलेली आहे कैऱ्यांची. आपण किती साऱ्या इथं कैऱ्या काढल्यात, हे बघा एवढे. चला आता लोणचं होणार आहे, आंबे पिकणार आहेत. तर एवढ्या कैऱ्या काढल्यात. तर आज आपला चाललेला आहे आंबा उतरायचं काम. तर हे बघा काही काही थोड्या थोड्या कैऱ्या आपल्याला उंच दिसतात ते आणि बऱ्याचशा काढून पण झाल्या ते. तर हा भाऊ आता आपला कैऱ्या उतरवतोय आंबा. भरली का बाळा बादली? सोड खाली. तर अशा पद्धतीने आम्ही आंबा उतरवलाय, भाऊनी उतरवलाय बादलीत कैऱ्या भरायच्या. आणि बघ खाली येऊन बादली आली का ओतून घ्यायच्या. तर खूप साऱ्या एवढ्या कैऱ्या उतरवल्या आपला. आणि आता पिकत घालणार आहे आपण किंवा काही लोणच्याला फोडणार आहे. तर खूप मोठ्या मोठ्या साईजच्या कैऱ्या आहेत मैत्रिणी, हे बघा. तर बघा ही आंब्याची पेटी आहे मैत्रिणींनो. याच्या आधी याच्यामध्ये आंबं पिकत घातलं होतं. तर हा आपला गावरानच आंबा आहे गावठी. तर बघा किती लाल धम्मुक झालेले आहेत, मस्तपैकी आंबे पिकले ते पिवळे पिवळे. केशर आंब्या टाईपच दिसतोय, पण हा काही केशर आंबा नाही, अगदी आपला गावरान आंबा आहे. तर खालच्या आंब्याचे हे आंबे आहेत ना, चला साळवणामध्ये पिकत घातल्यावर मस्तपैकी पिकते ते. तर थोडेसे का आता ह्या पेटीत आपण हे आंबे भरून ठेवणार आहे. बघू आता साळवणात झाकून, कारण उबदारपणा असला का लवकर आपले आंबे पिकत आहे. एवढा आता आपले आंबे उतरवलेले इथं काही रे ह्या. तर छानपैकी आपल्या आंब्याखाली बसूनच कैऱ्या फोडायचं काम चाललंय मैत्रिणींनो. तर खूप मोठ्या मोठ्या कैऱ्या आहेत, एका कैरीच्या जवळजवळ पंधरा ते वीस फोडी होत्या ते. हे बघा असं आपलं आडकीत आहे, तर याच्या साह्याने चालले असं फोडायचं. मग यातली मधली कुई काढायची. तर एवढ्या साऱ्या फोडून ठेवल्यात आणि पक्के साके बांधलेले आहे, कारण चांगले जर साके बांधले तर आपलं लोणचं वर्ष दोन वर्ष टिकते. हे बघा पाडा लागलेला आहे आंबा म्हटलं एकदम पिकले ते, पाडा लागलाय म्हणून आता पक्के साके झालेत. आणि त्यानंतरच माझं आता लोणचं फोडणं चालले. तर मैत्रिणी आता ह्या फोडींला आहे ना रात्रभर आता मीठ आणि हळद लावून मुरून देणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सुकून मग सगळं मोहरी वगैरे सगळं तेल मोहून मीठ वगैरे सगळं टाकून मसाला टाकून आपण भरून घेणार आहे लोणचं. तर आज चाललंय फोडायचंच काम, आता उद्या घेऊ मग सुकत घालून भरून गिरून लोणचं. हळद मीठ लावून एक दिवस आपलं लोणचं तसंच मुरून दिलं आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा वाळत घालून बघा माल मसाला चोळून तर एवढं मोठं बरणीभर लोणचं तयार केलेलं आहे. तर छानपैकी आपलं लोणचं झालं, आपण झाकण काढून बघू. तर बघा कसं मस्तपैकी लोणचं झालेलं आहे. तर आपल्या घरच्याच आंब्याचं मस्त गावरान पद्धतीने बनवलेलं लोणचं आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ सांगा सगळ्यांनी.